हाय मंडळी, नमस्कार. आज आपण बघणार आहे बटर बटर चिकन ग्रेव्ही. चला तर मस्त आता रेसिपीला सुरुवात करूया. 1 किलो चिकन घेतलेलं आहे, छान धुवून घ्यायचं 2-3 पाण्याने स्वच्छ. बघा मस्त ताजं फ्रेश मटण आहे, 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता हे आपण बटर टाकलेलं आहे कढईमध्ये, बटर मेल्ट झालेलं आहे. त्याच्यात आता छान प्रकारे मस्त चिकन टाकून घेऊया. चिकन मस्त बटरमध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचे, पूर्ण चिकन बटरमध्ये फ्राय करायचे. एकदा ही रेसिपी करून बघा, खूप छान लागते आणि सोपी पद्धत आहे, सर्वात सोपी पद्धत. म्हणजे त्याच्यात मसाले पण टाकायचं नाही, काम काहीच नाही आणि खायला टेस्ट पण छान लागते. नक्की करून बघा. मी केलं होतं तर माझ्या मुलींना आवडलं. आता बघा मस्त चिकन आपलं छान मस्त बटरमध्ये निम्म्या प्रकारे शिजलेलं आहे, म्हणजे 50% चिकन आपलं मस्त शिजून झालेलं आहे बटरमध्ये. बघा एकदम छान. आता याच्यात आपण मीठ टाकूया आपल्या आवडीनुसार. कोणाकडे मीठ जास्त खातात, कोणाकडे कमी खातात, तर चवीनुसार मीठ टाकूया. आणि हे 2 मोठ्या साईजचे कांदे घेतलेले, बारीक मीडियम चिरून घेतलेले. तर हे कांदे पण याच्यात मस्त मेल्ट होऊ द्यायचे आहेत. चिकनमध्येच कांदे मस्त बटरमध्ये कांदे शिजवून घ्यायचे. कांदे नंतर भाजीमध्ये म्हणजे चिकनच्या ग्रेव्हीत दिसतच नाही. मस्त बघा बघा कांदे आपले मस्त शिजून झालेले आहे. चिकन, बटर आणि कांदे हा एक जीव झालेला आहे पूर्ण. बघा हे की नाही, जबरदस्त मस्त शिजलेले कांदे पण. आता याच्यात अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली फक्त, बस, त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. चवीनुसार हळद टाकूया, चवीनुसार मस्त लाल मिरची अंबारी, तिखट सणसणीत असते, झणझणीत असते, ती पण आपल्या चवीनुसार टाकायची. आता हे पण आपण मस्त मिश्रण एकत्र करून घेऊया. चिकनला हे पूर्ण हळद, मीठ आणि लाल मसाला लागला पाहिजे. कांदा तर आपला एकजीव झालेलाच आहे, कांदा शिजून पूर्ण झालेला आहे.
एकदा खरोखर ही इतकी सोपी पद्धत आहे ना, आणि जास्तीत जास्त 5-6 मिनटात ही बटर चिकन ग्रेव्ही होते. ते धने पावडर टाकलेली, कस्तुरी मेथी टाकलेली आहे. मी पण फर्स्ट टाईम केली होती साधी सोपी पद्धत बटर चिकनची. तर आवडली तर तुम्ही पण करून बघा एकदा नक्की. झाकण लावून आपण हे शिजवून घेतलेलं आहे. बघा कशी ग्रेव्ही आलेली मस्त, आहे की नाही, जबरदस्त. ही भाजी तुम्ही तंदुरी रोटीसोबत खूप मस्त लागते. तंदुरी रोटी बघा मस्त शिजलेलं आहे. तर याच्यात आपण 1 चम्मच तूप टाकूया.
आता आपली मस्त भाजी झालेली आहे. कलर किती छान आलेला आहे.
अगोदर आपण बटर टाकलेले, आता तुपाचं फ्लेवर पण छान नंतर लागते टेस्ट, जेव्हा आपण खातो ना तर तुपाची टेस्ट पण छान लागते.
याच्यात आपण एक चम्मच मस्त गावरान.
खरंच एकदा करून बघा तुम्ही. आणि माझ्या जर रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करत जा आणि लाईक करत जा आवडलं तर. आणि एकदा करून माझ्या म्हणजे रेसिपी करून बघत जा. मी जास्त मटेरियल एवढं काही यूज करत नसते, सिम्पल आणि सोपं असतं आपलं. बघा मस्त चपाती पण मी कडक करून घेतलेली, बटर रोटी नव्हती बनवली मी, तर चपाती मस्त आपली तव्यावर कडक केली आणि त्याच्यावर तूप टाकलेले आणि भाजी घेतलेली चिकन एक.